Darpan News, नजरेसमोर राष्ट्र, नजरेत महाराष्ट्र.
नमस्कार, दर्पण न्यूजमध्ये आज आपण तालुका अध्यक्ष व ॲडव्होकेट दशरथ सरवदे यांच्यासोबत एक छोटासा संवाद साधणार आहोत. ते आप्पासाठी अहोरात्र दिवसरात्र व रेणापूर तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याच्या प्रयत्नात आहेत. आपण त्यांच्याशीच बोलूया.
नमस्कार. या लातूर ग्रामीणचं जर बघितलं तर स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्यानंतर या ग्रामीणमधल्या जनतेनं जर खरा आधार देण्याचं काम केलं असेल ते आमचे नेते माननीय रमेशअप्पा कराड साहेब यांनी अहोरात्र या ठिकाणी 24 तास वेळ देऊन गोरगरिबांची सेवा करण्याचं त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळे नक्कीच यावेळी जनता जो आमदार या ठिकाणी 24 तास उपलब्ध आहे, जो आमदार वेळ देऊ शकतो, जो काम करू शकतो, जो हक्काचा आमदार, कामाचा आमदार म्हणून ते या ठिकाणी यावेळी जनता त्यांना नक्कीच निवडून देईल. आणि या ठिकाणी काँग्रेसचे जर आमदार बघितलं तर ते लातूरचे आहेत का मुंबईचे आहेत, त्यांनी किती विकास केलाय, काय केलाय, हे जर आपण कोरेगाव डिगोळ जर रस्ता बघितला तर नेमका या आमदारांनी काय विकास केलाय, किंवा असे अनेक रस्ते आहेत की ज्यांनी ते स्वतः त्यांच्या जे काही कार्यकर्ते आहेत त्यांचे ते करतात, परंतु त्यांनी किती केलेत, किती काय केलंय, हा खरा विकास त्यांचा आहे. त्याच्यामुळे जनता त्यांना यावेळेस नक्कीच यावेळेस नाकारणार आहे.
काँग्रेस सध्या सोयाबीनच्या मुद्द्यावर जास्त बोलत आहे.
काँग्रेस फक्त सोयाबीनचा मुद्दा करत आहेत, ते भाव द्यायचं त्यांच्या हातातही नाही. मात्र त्यांच्या हातात जे आहे ऊसाचं, त्या ऊसाला त्यांनी जो काही भाव 2700 दिलेला आहे त्याच्यापेक्षा त्यांनी 3 देऊ शकते, 3.5 देऊ शकते, 4 देऊ शकते. हे त्यांच्या हातात असताना त्यांनी ते दिलेलं नाही. जे हातात आहे ते द्यायचं नाही आणि जे हातात नाही त्याच्याबद्दल बोलत बसायचं आणि संभ्रम करायचा, एवढंच काम त्यांनी आजपर्यंत केलेलं आहे.
तालुक्यातून तुम्ही आपण जास्तीत जास्त किती मताधिक्य?
तालुक्यांना लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब जेवढं प्रेम ही जनता त्यांच्यावर करत होती तेवढंच प्रेम लोकनेते रमेशअप्पा कराड साहेब यांच्यावर करते. त्यामुळे नक्कीच तालुक्यातून अधिकाधिक जास्तीत जास्त मतदान या तालुक्यातून होणार आहे.